मित्रांनो, जय माता दी. संपूर्ण भारतवर्षात भक्तिभावाने साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सवाची सुरुवात यंदा दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत होत आहे. या पावन पर्वाची परंपरा देशातील प्रत्येक कोपऱ्यात मोठ्या श्रद्धा, उत्साह आणि आनंदाने जपली जाते. त्याच धर्तीवर आरमोरी शहरातील दुर्गा उत्सवाची परंपरा देखील अनेक दशकांपासून भक्तिभावाने सुरू आहे. या उत्सवात एक विशेष आणि दैवी परंपरा पाळली जाते, ती म्हणजे देशभरातील ख्यातनाम धार्मिक स्थळावरून माता दुर्गेची दिव्य ज्योत आणण्याची. ही दिव्यज्योत आरमोरीतील दुर्गा उत्सवाला विशेष तेज आणि पावित्र्य प्रदान करते. यावर्षी दरवर्षीप्रमाणे नवदुर्गा उत्सव मंडळ, जुना मोटार स्टँड, आरमोरी यांच्यातर्फे उज्जैन येथील महाकाल मंदिरातील हरसिद्धी माते मंदिरातून दिव्यज्योत आणण्याची पवित्र परंपरा सुरू ठेवण्यात आली आहे. दिनांक 20 सप्टेंबरला आरमोरीतील भाविकांची एक विशेष चमू उज्जैनच्या यात्रेला रवाना झाली. प्रस्थानाआधी मंडळाच्या वतीने गाडीची विधिवत पूजा करण्यात आली. संपूर्ण परिसरात मंत्रोच्चार, घंटानाद आणि जय मातादीच्या घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. श्रद्धाळू भाविकांनी दिव्य ज्योतीच्या प्रवासाला मंगलमय शुभेच्छा दिल्या. ही ज्योत घेऊन जाणारी गाडी अत्यंत भक्तिमय वातावरणात आरमोरीतून निघाली. गाडीसोबत उत्सव मंडळाचे पदाधिकारी, स्वयंसेवक आणि भाविक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. विशेष म्हणजे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजता नवदुर्गा उत्सव मंडळाच्या दुर्गा मातेच्या मूर्तीसह उज्जैन हरिसिद्धी माता मंदिरातील दिव्यज्योत आरमोरी नगरात बर्डी परिसरात आगमन करणार आहे. हा सोहळा पाहण्यासाठी आणि माता देवीच्या दिव्य दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक सहभागी होणार आहेत. मंडळाच्या वतीने सर्व भक्तजनांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या दिव्य ज्योतचे स्वागत करण्यासाठी तसेच मातेच्या पावन दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि या ऐतिहासिक व पावन क्षणाचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, विशेष म्हणजे 22 सप्टेंबर 2025 रोजी मातेच्या आणि दिव्यज्योतीच्या आगमनानिमित्त नगरातील रस्ते सजणार आहेत. वातावरणात फुलांचा सुगंध दरवळणार आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात भक्तीची गंगा वाहणार आहे. माता दुर्गेच्या स्वागतासाठी आरमोरी सज्ज झाली आहे.
हा, एक मिनिट, एक मिनिट, हा.
जोर से बोलो, सारे बोलो, प्रेम से बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। का बोल साचे दरबार।
जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता दी.
चला तर मित्रांनो, मग आपण सर्वजण मिळून या नवरात्र उत्सवात सहभागी होऊया, मातेच्या दर्शनाचा लाभ घेऊया आणि तिच्या कृपेने आपले जीवन सुख, शांती आणि समृद्धीने परिपूर्ण हो अशी प्रार्थना करूया. जय दुर्गा माता, जय हरिसिद्धी माता. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.